नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची TRP list नुकताच समोर आली आहे आणि यामध्ये घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने आता एक मोठी झेप मारली आहे. दोन मालिकांना मागे टाकत या मालिकेने TRP मध्ये एक मोठं स्थान बनवलं आहे. या TRP लिस्टमध्ये नंबर 10 वरती आहे अबोली, 2.3चा TRP. Number 9 वरती आहे साधी माणसं, 2.6. नंबर 8 वरती आहे तुही रे माझा मितवा, 3.8. नंबर 7 वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम, 3.9. नंबर 6 वरती आहे एड लागलं प्रेमाचं, 4.1. नंबर 5 वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू, 4.3. नंबर 4 वरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, 4.4. तर नंबर 3 वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी, 4.5. तर आता नंबर 2 वरती आलेली आहे घरोघरी मातीच्या चुली, 4.8. लक्ष्मीच्या पावलांनी आणि थोडं तुझं थोडं माझं या मालिकेला मागे टाकत घरोघरी मातीच्या चुलीने TRP मध्ये आता चांगलीच बाजी मारलेली दिसत आहे. तर नंबर 1 वरती राज्य करत आहे ठरलं तर मग, 5.9चा TRP. तर ही होती स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 10 मालिकांची TRP. तर यापैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.